खासदार प्रणितताई शिंदे यांच्या विजयात महादेव कोगनोरेंचा मोठा वाटा महादेव कोगनोरे यांच्या निर्णयाचे होते सर्वत्र कौतुक सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचाराला जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून महायुतीकडून आमदार रामभाऊ सातपुते आणि महाविकास आघाडीकडून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे यांचे समर्थन मिळवण्यासाठी बराच प्रयत्न केला गेला होता शेवटी महादेव कोगनोरे यांनी महाविकास आघाडीबरोबर जाऊन लोकसभेचे उमेदवार खासदार प्रणितिताई शिंदे यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला होता फक्त निर्णय घेऊन महादेव कोगनोरे हे शांत बसले नाहीत तर दिवसरात्र एक करून एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्यासमवेत का प्रभावी प्रचार यंत्रणा राबवत दक्षिण सोलापूर मतदारसंघ पिंजून काढला होता आज जेव्हा सोलापूर लोकसभेचा निकाल जाहीर होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे हे भरघोस मताने विजयी होताच महादेव कोगनोरे व त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह संसारला आहे कारण महादेव कोगनोरे यांना जेव्हा दोन्ही गठबंधनाकडून दबाव येत असताना ही महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा निर्णय महादेव कोगनोरे यांनी घेतला होता आज जिल्ह्यात महादेव कोगनोरे यांनी घेतलेल्या याच निर्णयाचे सर्वत्र जोरदार स्वागत होताना पाहायला मिळत आहे कारण महादेव कोगनोरे ही माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या समेत राहून भाजप पक्ष वाढवण्यासाठी खूप परिश्रम घेतले होते यंदा लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनोरे यांनी केलेला पहिला प्रयोग शंभर यशस्वी झाल्याचे बोलले जात महादेव कोगनोरे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीत महादेव कोगनोरे यांचे नक्कीच वजन वाढल्याचे बोलले जात आहे परंतु भविष्यात महादेव कोगनोरे यांना महाविकास आघाडीकडून भविष्यातील मोठी जबाबदारी मिळणार हे देखील नक्की लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपले परिणती प्रचंड बहुमताने निवडून आले त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रसाद मिळाला आणि जनत्यातून जे बी जे पीवर प्रचंड नाराजी होते ते ह्या मताधिक्या दिसून आलं आणि मलासुद्धा ताईंच्या आशीर्वादाने काँग्रेसमध्ये ताईंच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली आणि मी दक्षिण सोलापूरसह अक्कलकोटमध्ये माझे चांगले संपर्क आहे आणि दक्षिणमध्ये चांगलं काम आहे ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या पर्याने फिरलो आणि दक्षिणमध्ये मी त्यांना शब्द दिलं होतं की शंभर टक्के लीड मिळेल म्हणून आणि लीड करून दाखवलं आणि अक्कलकोटमध्ये जे बी जे पीने सांगत होते पस्तीस हजार चाळीस हजार लीड मिळत होते पण तिथं पण लीड कमी मिळालं तिथं सुद्धा आम्हाला चांगला जनतेकडून प्रसाद मिळाला आणि ताईंना मी ह्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदन सुद्धा करतो आपल्या हातून सोलापूर शहरवासियांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला पण चांगल्या पद्धतीने जनतेचं काम करेल एवढंच ह्या माध्यमात